नमस्ते, माझं नाव राहुल कांबळे. मी कृषिगती कंपनीमध्ये ॲज अ सेल्स हेड म्हणून वर्किंग करतो. आमची कंपनी जी आहे ती पुण्याला आळंदी या ठिकाणी आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि कृषिगती प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने शेतकऱ्यांसाठी शेती मशागत करण्यासाठी, आंतरमशागतीचे काम करण्यासाठी हा इलेक्ट्रिकल बैल नावाचा एक इक्विपमेंट बनवलेला आहे. हे इक्विपमेंट जे आहे ते मुख्यत्वे 4 कामं करतं. त्याच्यामध्ये पेरणी, फवारणी, खुरपणी, डवरणी असे 4 प्रकारचे कामं तुम्ही करू शकता. हे पूर्णपणे मशीन जे आहे ते बॅटरी ऑपरेटेड आहे. याच्यामध्ये आपण 2 बॅटऱ्या देतो आणि साधारणतः याला 6 घंट्याचा बॅकअप भेटतो. याच्यामध्ये शेतकरी पेरणी, खुरपणी, डवरणी आणि फवारणी याचे 4 कामं अत्यंत साध्या पद्धतीने आणि एकदम कमी खर्चामध्ये आणि मल्टीपर्पज वेने करू शकतो.
बॅटरी किती किती वेळ चालते?
याच्यामध्ये आपण 2 बॅटऱ्या देतो. एक लिथियम फॉस्फेटची बॅटरी आहे, 30 अँपिअर आणि 48 वोल्टची बॅटरी आहे. तर एक बॅटरी चार्जिंग करण्यासाठी साधारणतः 3 तासाचा वेळ लागतो आणि 3 तासाचा बॅकअप भेटतो. एक बॅटरी चार्ज करण्यासाठी साधारणतः तुम्हाला 2 युनिटचा खर्च येतो. तर 4 युनिटमध्ये तुमच्या 2 बॅटऱ्या चार्ज होतात आणि 6 तासाचा तुम्हाला बॅकअप भेटतो. त्याच्यामुळे तुम्ही 2 कामं कुठले पण करू शकता.
किती वॉरंटी?
याचे बॅटरीची वॉरंटी ती 2 वर्षाची आहे आणि टोटल प्रॉडक्टची लाईफ जी आहे ती 5 वर्षाची आहे.
आणि कुठे प्रोडक्ट कुठे अवेलेबल आहे?
कृषिगती प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी पुन्हा या ठिकाणी आळंदी या ठिकाणी आपलं मॅन्युफॅक्चरिंग प्लॅन्ट आहे आणि त्या ठिकाणी हे प्रॉडक्ट तुम्हाला सेलसाठी अवेलेबल आहे.
त्या महाराष्ट्रात दुसऱ्या ठिकाणी?
महाराष्ट्रामध्ये आपलं मॅन्युफॅक्चरिंग प्लॅन्ट जे आहे ते पुणे या ठिकाणी आहे आणि आपण महाराष्ट्रभर डीलर नेटवर्क सध्या तयार करतो. त्या माध्यमातून तुम्ही तिथून परचेस करू शकता.
आता डेमो दाखवा.
या मशीनमध्ये आणखीन फायदा असे की याच्यामध्ये GPS tracker पण दिलेला आहे आणि वर्किंग करताना आपण याला कॅमेरा पण दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही याच्या माध्यमातून तुम्ही ऑपरेशन करताना तुम्हाला सुलभ पद्धतीने पुढचं दिसू शकतं. याची फवारणी करताना तुम्ही साधारणतः 6 फुटापर्यंत या साईडने आणि व्हर्टिकल हॉरिझॉन्टल 6-6 फुटापर्यंत तुम्ही हे करू शकता. हो, रिव्हर्स गिअर पण आहे. याची किंमत आपण 4,71,000 रुपये MRP ठेवलेला आहे. हे प्रॉडक्ट परचेस करताना तुम्हाला याच्यामध्ये 2 सबसिडी अवेलेबल आहेत. एक पोकरा स्कीम अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये 60% सबसिडी आहे आणि महा DBTमध्ये 1,40,000पर्यंत तुम्हाला सबसिडी अवेलेबल होऊ शकते.
हां.